एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेशात गेले आहेत, तर दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षनेता राहुल गांधी सुद्धा परदेशात रवाना झाले आहेत. राहुल गांधी जर्मनीच्या दौऱ्यावर आहेत. राहुल गांधी यांचा हा लगोलगचा या गेल्या काही महिन्यातला सलगचा परदेश दौरा आहे. राहुल गांधी 15 ते 20 डिसेंबरपर्यंत जर्मनीच्या दौऱ्यावर असतील. तिथे ते जर्मन सरकारच्या अधिकाऱ्यांची आणि भारतीय समुदायाची भेट घेतील. राहुल गांधी गेल्या 6 महिन्यात पाचव्यांदा परदेश दौऱ्यावर गेलेत. जुलै ते सप्टेंबरच्या दरम्यान त्यांनी लंडन, मलेशिया, ब्राझील, कोलंबियाचा दौरा केला होता. राहुल आता जर्मनी दौऱ्यावर गेलेत आणि विशेष म्हणजे देशात संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना राहुल यांनी केलेल्या या जर्मनी दौऱ्यावर टीका सुद्धा होतीये.